मराठा आंदोलनाचा Raj Thackeray राहत असलेल्या हॉटेलला घेरावा. धाराशिवच्या हॉटेलमध्ये काय व्हॅलेंट घडामोडी घडल्या याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. Raj Thackeray यांच्या भेटीसाठी मराठा आंदोलक आक्रमक झाले आहेत. मराठा आंदोलक Raj Thackeray यांच्या भेटीसाठी गेले, पण Raj Thackeray यांनी भेटण्यास नकार दिला. कार्यकर्त्यांनी धाराशिव हॉटेलला ठिणग्या मांडल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray हे आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. Raj Thackeray यांनी आज आरक्षणाच्या मुद्द्यावर मोठं वक्तव्य केलं. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं मोठं वक्तव्य Raj Thackeray यांनी केलं. यानंतर Raj Thackeray यांना जाब विचारण्यासाठी मराठा आंदोलकाची एक शिष्टमंडळ त्यांच्या भेटण्यासाठी गेलं. Raj Thackeray धाराशिवमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले आहेत त्या ठिकाणी मराठा आंदोलक गेले, पण Raj Thackeray यांनी भेट देण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त झालेल्या आंदोलकांनी संबंधित हॉटेलमध्ये ठिणग्या मांडल्या आहेत. मराठा आंदोलकांसाठी या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतली जाताना दिसत आहेत. ते Raj Thackeray त्यांच्या भेटावर ठाम आहेत. मराठा आंदोलकांचा आक्रमक पवित्रा पाहिल्यानंतर Raj Thackeray यांनी दोन आंदोलकांना भेटण्यासाठी परवानगी दिली, पण कार्यकर्त्यांना ते मान्य नाही. Raj Thackeray यांच्या सर्वांना एकत्र भेटावे असं आंदोलक म्हणाले. यावेळी Raj Thackeray सर्व कार्यकर्त्यांसमोर आले. त्यांनी भेटण्यासाठी परवानगी दिली, पण यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. माझ्याशी बोलायचं आहे ना, मग वरती या, या घोषणा आधी बंद करा असं Raj Thackeray म्हणाले. यानंतर Raj Thackeray यांनी आपल्यासोबत अरेरावची भाषण केलं असा आरोप कार्यकर्त्यांनी केला. यावेळी आक्रमक कार्यकर्त्यांनी Raj Thackeray मुर्दाबाद अशी घोषणा कार्यकर्त्यांनी केली. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.